सोलापूर शहरात 11वी प्रवेश प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांची आणि पालकांची मोठी धावपळ सुरू झाली आहे. जिल्हाधिकारी सेतू कार्यालयात मागील 1.5 महिन्यापासून सतत सर्व्हर डाऊन असल्यामुळे उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले आणि नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटसह इतर आवश्यक कागदपत्रे मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या समस्येमुळे सेतू कार्यालयात मोठी गर्दी होत असून केवळ 2-3 खिडक्यांवरच कामकाज सुरू आहे. याबाबत अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही कोणताही तोडगा निघाला नाही. यामुळे विद्यार्थ्यांचे प्रवेश रखडण्याची भीती निर्माण झाली आहे.
सोलापूर शहरात 11वी प्रवेशाची यादी जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना आवश्यक कागदपत्रांसाठी जिल्हा परिषदेतील सेतू कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहेत. मागील 1.5 महिन्यांपासून सेतू कार्यालयातील सर्व्हर डाऊन असल्याने उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट यांसारख्या कागदपत्रांसाठी विद्यार्थी आणि पालकांना तासन तास ताटकळत बसावे लागत आहे. सेतू कार्यालयात एकूण 19 ते 20 खिडक्या दाखले वितरणासाठी असताना केवळ 2 किंवा 3 खिडक्यांवरच काम सुरू आहे, ज्यामुळे कार्यालयात प्रचंड गर्दी होत आहे. स्थानिकांनी सांगितल्यानुसार मे आणि जून महिन्यात शैक्षणिक प्रवेशांच्या काळात दरवर्षी हीच समस्या उद्भवते, परंतु प्रशासनाकडून यावर कायमस्वरूपी तोडगा काढला जात नाही. अनेकांनी अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या असूनही सर्व्हर दुरुस्तीवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रवेश लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. प्रशासन या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देईल आणि लवकरात लवकर तोडगा काढेल अशी आशा पालक आणि विद्यार्थ्यांना आहे.